Audio Jungle. Audio Jungle.
Wasim उर्फ मुकरी सालार, फैसल सालार व जाफर शेठे याच्याविरुद्ध मोक्का कायदा अंतर्गत दोषारोप दाखल करण्यास परवानगी प्राप्त. MIDC police station, गुन्हा रजिस्टर नंबर 555/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 189(1), 189(2), 189(4), 191(1), 191(2), 191(3), 190, 351(2), 349सह भारतीय हत्यार कायदा कलम 4/25सह फौजदारी सुधारणा कायदा कलम 7सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 3, 135, 142 प्रमाणे गुन्हा रजिस्टरीत दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेठे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनीस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कयूम सातखेड व वसीम उर्फ मुखरी अब्दुल रहीम सालार यांनी मागील 10 वर्षात सन 2015 ते सन 2025 या कालावधीत संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य व नात्याने स्वतःचे अथवा टोळीचे अवैध आर्थिक फायद्यासाठी व तसेच परिसरात वर्चस्व कायदा राखण्यासाठी हिंसाचाराचा बळजोरीचा वापर करून 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेले खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे यासारखे 7 दखलपात्र गुन्हे केले असून सदर गुन्ह्यातील नमूद आरोपी हे एकाच टोळीचे सदस्य असल्याने निष्पन्न झाले आहे. त्यामुळे माननीय आयुक्त श्री एम राजकुमार यांनी दिनांक 21/7/2025 रोजी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999चे कलम 3(1), 3, 2, 3, 4 हे कलम समावेश करण्यात पूर्व परवानगी दिली आहे. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 कलम 3(1), 3, 2, 3, 4 या कलमांची मोक्का कायद्याची वाढ करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे, सोलापूर शहर यांनी केला असून गुन्ह्याच्या तपासाअंती नमूद आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र पाठवण्यापूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999चे कलम 23(2) नुसार माननीय अपर पोलीस महासंचालक, कायदा व सुव्यवस्था, मुंबई यांची परवानगी घेणे आवश्यक असल्याने त्याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांच्या मार्फतीने माननीय अपर पोलीस महासंचालक, कायदा व सुव्यवस्था, मुंबई यांच्या कार्यालयास सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अवलोकन करून माननीय अपर पोलीस महासंचालक, कायदा व सुव्यवस्था, मुंबई यांनी संघटित गुन्हेगारी टोळीत आरोपी वसीम उर्फ मुकरी रहीम सालार, टोळी प्रमुख फैसल अ रहीम सालार, टोळी सदस्य जाफर युनुस सेठे, टोळी सदस्य यांच्याविरुद्ध मोक्का कायदा अंतर्गत दोषारोप पाठवण्याची परवानगी दिलेली असून त्यांच्याविरुद्ध लवकरच दोषारोपपत्र सादर करण्यात येणार आहे.